कर्जत शहरातील दहिवली परिसरात पिसाळलेल्या बैलाने 2 दिवस उधळत मांडत नागरिकांवर हल्ले चढवले. या घटनांमध्ये एका ज्येष्ठ नागरिकाचा मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी झाले. पिसाळलेल्या बैलाने आदित्य कनोजिया वय 9 या बालकावर हल्ला करून त्याला 22 ऑक्टोबरच्या रात्री जखमी केले. त्यानंतर 23 ऑक्टोबरच्या पहाटे 5च्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या मंजुळा चव्हाण वय 65 आणि योगिता थोरवे वय 44 यांच्यावर छत्रपती संभाजी महाराज चौकात बैलाने जोरदार हल्ला केला. यात मंजुळा चव्हाण यांना गंभीर दुखापत झाली असून पुढील उपचारासाठी पनवेल येथील रुग्णालयात हलवण्यात आले. याचवेळी संजयनगर इथे राहणारे 70 वर्षीय अर्जुन म्हसे यांच्यावरही बैलाने हल्ला करून गंभीर जखमी केले. या गंभीर हल्ल्यात अर्जुन म्हसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तसेच आणखी 2 नागरिक किरकोळ जखमी झाल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस व नगर परिषद कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ चाटेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू पथकाने अत्यंत धाडसाने प्रयत्न करून बैलाला नियंत्रणात आणले. बचाव मोहिमेदरम्यान परिसरातील राज्यमार्ग काही काळासाठी बंद ठेवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवून नागरिकांना शांततेचे आवाहन केले. माजी नगरसेवक संकेत भासे यांनी पहाटेच्या सुमारास तत्काळ अँब्युलन्स सुविधा उपलब्ध करून दिली. या घटनेनंतर दहिवली परिसरात नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली असून प्रशासनाने अतिरिक्त दक्षता घेतली आहे. Karjat Liveसाठी रामदास माळी, कशेळे.